जे परळीमध्ये घडत आहे ते घडवून आणलं जात आहे. आम्ही पहिल्यापासून सांगत आहोत. भविष्यात लोक, तुम्ही जे थंबनेल बघितला आहे, लोक उद्या अरुण गवळी, मन्या सुर्वे जे मराठा समाजामध्ये बडे बडे डॉन भाई लोक होऊन गेलेत, लोक त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरू नये. एका आरोपीला वाचवण्यासाठी महाराष्ट्रात नवीन पद्धत सुरू होऊ शकते. हे खूप वेदनादायक आहे. अशा प्रकारे जर हे चालू राहिलं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळात खूप काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे आरोपींना वाचवणं टाळा. हा सध्या वाल्मिक कराड ह्याच्यापासून महाराष्ट्र खूप वेगळ्या दिशेला चालला आहे. तर मंडळी, परळीमध्ये जे झाले ते सर्व लोक बसवले जातात. आत्तापर्यंत कुठल्या आंदोलन आंदोलनामध्ये महिला भगिनी नव्हत्या, ह्या आणल्या गेल्या. कोण नाचतंय, कोण कोणाच्या अंगात येतंय, कोण खालून हसतंय महिलांमध्ये. म्हणजे नेमकं तुम्ही करताय काय? टाइमपास म्हणून आंदोलन करताय का? वाल्मिक कराडच्या आईला तिथे बसवलं जातं पस्तीस छत्तीस दिवसांनी. अरे काय कसलेच कोण कोण महाराष्ट्रामध्ये हे असले कोण कोण हे आले, लोकांना सत्य आवडतच नाही. उद्या मन्या सुर्वे, अरुण गवळी ह्यांचे पण लय गुणगान गातात लोक. उद्या रस्त्यावरती उतरतील त्यांच्यासाठी लोक. ध्यानात धरा, हे प्रथा पाडू नका. आरोपी आरोपीच असतोय, एवढ्या त्याच्या नावावरती जमिनी येतात, प्रॉपर्टी निघतात, क्रिमिनलमध्ये त्याचे पस्तीस छत्तीस नाव येतात आणि तुम्ही असल्या लोकांचं समर्थन करताय. वरून म्हणताय खोटे गुन्हे मागं घ्या. खोटे गुन्हे कुठून कुठून आणली प्रॉपर्टी या पट्ट्याने एवढी? सात सात आठ आठ प्लॉट एका एकाच्या व्यक्तीच्या नावावरती. कुठं हो, कुठल्या नोकरीला होता वाल्मिक कराड? गोरगरिबाचे शेतकऱ्याचे पैसे हाणतोय, प्लॉटिंग विकत घेतोय, कुणाच्या जीवावर घेतोय? धने धनंजय मुंडे यांच्याच नावावर घेतली ना. कुठला कसला तुम्ही कोण शोध लावलाय कायचा खोटे गुन्हे म्हणून? जे रिअल सत्य पुढे येत आहे त्याचं ते भोगीन, त्यांनी जे केले ते भोगीन. आणि तुम्ही हे जर रीत पाडित असाल तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप काही गोष्टी घडू शकतात. हे कुठली परळी काय आणलंय? अहो, विनाकारण शहर बंद करताय, कोणाच्या सांगण्यावरून करताय?
भविष्यामध्ये आज एक मॅसेज फिरत होता, त्याच्यामुळं लोकसंग्रह विशेषमध्ये हा मुद्दा मांडला की परळीसह बीड जिल्हा कडकडीत बंद, आणि भरपूर अशा काही त्याच्या खाली कमेंट होत्या. परळी परळीवाल्यांनी तुम्ही तुमचं बंद बघायचं, हे एका आरोपीसाठी हे महाराष्ट्र बंद, जिल्हा बंद पाडणं हे योग्य नाही. तुम्ही फक्त दुसरीकडे हात घालून बघा, तुम्ही तुमचं परळीपुरतं बघा म्हटले लोक. आणि एक बी कमेंट अशी नव्हती की सर्व सर्वची सर्व कमेंट योग्य बी होत्या. म्हणजे हे लोक जाणून बुजून हे प्रकरणामध्ये खोड्या करतात, आपण म्हणतो ना खोड्या. आणि हे जे लोक बसले आहेत ते सर्वचे सर्व टोळ्यामध्ये बसले नाही, सर्व गुंड आहेत हे, सर्व गुंड. ह्यांच्यामध्ये कुणाला काही घेणं देणं नाही, बस आपला नेता वाचला पाहिजे. त्या नेत्याचं बॅकग्राऊंड बघा, शेतकरी सोडले नाही, ह्यांनी आई बहिणीची सोडले नाही, ह्यांनी स्वतःच्या माम्या सोडल्या नाही, ह्यांनी कुणीच सोडलं नाही, आणि तुम्ही त्याचं समर्थन करताय. त्याच्या दहा पट पाच पट मन्या सुर्वे, अरुण गवळी यांचं बॅकग्राऊंड चांगलं आहे. आणि उद्या ही जर प्रथा पाडून लोक तिकडे गेले, मुंबई आक्रोश उक्रोश, मान्या सुर्वेला सोडा, त्याच्यावरती गुन्हा दाखल नाही, औरंगगळीवर मोका लागलाय, तो अजून आत आहे, मान्या सुर्वे बी मोका लागलाय, किती लोकांना मोका लागला होता. छोटा शकील त्याच्या व्हिडिओ येईल आमचा. हे लोक जाणून बुजून करतायत, जाणून बुजून. हम छोड दो उसको, छोड दो, ये छोड दो. अरे त्याचं सगळं डाटा बाहेर काढलाय. एस आय टी लावली होती, एस आय टी बाहेर निघली. एस आय टी म्हणजे काय, ह्यांचं पोलीस आहे का, तुमच्या घरच्याच पोलीस आहे का? ह्यांच्या म्हणण्यानुसार होत होतं सगळं आतापर्यंत. जे पोलीस करेल तेच, कायदे कानून माहीतच नव्हते यांना. आता कायदे कानून माहीत झाले, ह्यांचं ठोय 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 व्हायला लागलं. कुठल्या आंदोलनासाठी मोर्चामध्ये आतापर्यंत महिला बघितलं नव्हते मी एका आरोपीला वाचवण्यासाठी. ह्याच्यामुळेच एक विशिष्ट समाज ह्या गुंड गुंड लोक जे बसतात ना आंदोलनासाठी, ह्यांच्यामुळे तो समाज बदनाम होतो. कुठलाही समाज बदनाम होत नाही मंडळी, लक्षात राहू द्या. खरंच बदनाम नाही, कुठला समाज बदनाम होणार नाही. आरोपी ही आरोपी असतो. आम्ही ह्याच अनुषंगाने आम्ही ओप एक ओपनिंग पोल घेत असतो की बाबा हे योग्य आहे का, ओबीसी हे योग्य वाटतं का. एकही ओबीसी मान्य करायला तयार नाही. आज हे लोक ओबीसींना भडकवतात ना, बस कोणीही ओबीसी सपोर्ट करत नाही. ओबीसीला कळलं की हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. संतोष देशमुख यांचा खून झाला आहे, त्याच्याबद्दल कुणीही बोलायला तयार नाही, कुणीच नाही. धनंजय मुंडे तर अजून गेले नाहीत आणि ह्यांच्या घरी भेटायला गेले. कोणाच्या घरी?
वाल्मिक कराडच्या आईला भेटायला गेले, पण संतोष देशमुख यांच्या आईला ह्यांना दिसले नाही. म्हणजे गुंडांना समर्थन पोचणार नेमकं महाराष्ट्र मी म्हणतो ना, हे कुठल्या दिशेला चाललाय नेमकं? तुम्ही त्या समाजाला आवर घालायला गेले, मग ठीक आहे, तुम तुम्ही मीडियावरती येऊन म्हणा, तुमच्या सोशल मीडिया हँडलवरती म्हणून सांगा, आमच्या तुमच्या समाजाला हे करा, का तुम्ही भेटायला गेले परळीमध्ये अर्जंट? संतोष देशमुखचं कुटुंब तुमच्यापासून लहान तर नाही. फक्त ही ह्यांनी हा बघा दोन बाजू, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड, जे गुतन त्यात जाणार आहे. पुरेपूर प्लॅन आहे की ह्यांना बाहेर काढायचं. आणि एवढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आपल्या भारताला एक संविधान आहे, इतकं छान संविधान, त्या संविधानाचा जर तुम्ही अवमान करत असाल तर तुमची कुठपर्यंत पातळी गेली. म्हणजे ह्यांना संविधानावर भरोसा नाही. काल एक वकील बाहेर आला, म्हणजे वकील किती मॅनेज आहे बघा, वकिलांनी वकिली करायची ते दिली सोडून, ते वाल्मिक कराडचं गुणगान ब बसला तो वकील, मुंडे नावाचा वकील आहे कोणतरी. म्हणजे काय कुठं कुठं पेरून ठेवलं यांनी, कसं कसं पेरून ठेवलंय, काय क कसं म्हणजे वाल्मिक कराडच्या बाजूने थोडं निकाल काय आला की वकील म्हणून पैसे दिले ह्यांना आणि ह्यांना हे केलं, आणि तू कुठं तू कुठला धुतल्या तांदूळाचा आहे, तुला बी पैसे दिले असेल ना एका साईडने. जे रिअल एस आय टीला कोण पैसे देणार, एस आय टीच्या वकिलाला पैसे कोण देणार बाबा? हां, एस आय टीकडे पुरावे सापडले, तुम्ही ते बघा ना पुरावे आहेत का नाही. संतोष देशमुखला कसा कट करला, एका धाब्यावर मारलं, ते सगळे समोर आले. अरे तुम्ही एका विशिष्ट व्यक्तीला, चांगल्या व्यक्तीला मारल्यामुळं हे तुम्हाला परिणाम भोगायचा टाईम आलाय. म्हणजे ही खूप वेदनादायक गोष्ट आहे. आम्ही मी वारंवार सांगतो, जर ही ह्यांनी जर प्रथा सुरू केली, ह्यांनी ही प्रथा जर पाडली, एका आरोपीसाठी मोर्चे काढायचे, तर बघा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण कधी पाहिलं नव्हतं ह्या महाराष्ट्र दिशेला जाईल. आता जर ह्यांनी हे नाटकं नाही बंद केले, भविष्यामध्ये लोक मुंबईमध्ये मोर्चा काढू शकतात. अरुण गवळी जिंदाबाद रे, त्यांना सोडा, त्यांच्यावर खोटे गुन्हे केलेत, हे करा ते करा, काही बी होऊ शकतं उद्या महाराष्ट्रामध्ये. लय भाई भाई डॉन आहेत मराठा समाजामध्ये, खूप काय असे भाई डॉन आहेत. आतापर्यंत मराठा समाजाने त्याच्याविषयी कधी मोर्चा काढला नाही, कधीच नाही, आम्ही बघितलं नाही, आमच्या निदर्शनात नाही आलं, कधीच काढला नाही. हा आरोपी हा आरोपी असतो. आणि ह्या वाल्मिक कराड कसला व्यक्ती हा, अहो ह्याचे बॅकग्राऊंड बघा तुम्ही, काय कुठं कुणाच्या जीवावर एवढी प्रॉपर्टी घेतली, कधी काम काम करत होता का ह्यो, कुठलं सरकारी नोकरदार होता का? गरिबांचे मुंडके मोडून ते ह्यांनी पैसा हाणला, हडप केला राव. तुम्ही त्याच्यासाठी मोर्चा काढता? लाज वाटली पाहिजे ह्या त्या महिला भगिनी तिथं आल्या होत्या त्यांना. नाटकं ह्यांचे आ नाचत आहेत, कोणी अंगात आणतंय, ह्यांच्या अंगात बिंगात येत नाही. आणि खालच्या महिला हसतात हो, त्या महिला हसतात, त्यांच्या अंगात येते खालच्या महिला. अरे काय भाड्याने आणलेत का काय हे सर्व लोक, काय चाललंय राव? हा तुम्हाला रीत पाड पाडायची तुम्ही पाडू शकता, तुमचा अधिकार आहे. हां, अधिकार आहे तुमचं आंदोलन करायचा अधिकार आहे, पण आरोपीसाठी आंदोलन आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी झालं नाही हो. हे आज पाहायला भेटतंय. हे परळीमध्ये जमावबंदीचा जो आदेश केला आहे ना तिथील नवनीत कावत साहेबांनी, तो चालू राहून देऊन अजून एकशे चौवेचाळीस कलम म्हणजे धारा लावायला पाहिजे तिथे. तिथलं सगळं इंटरनेट सगळं बंद करायला पाहिजे, सुरळीत चालू होईल. म्हणजे सर्व हे ना काहीच होणार नाही, ना मोर्चे निघतील ना काय होईल, काहीच होणार नाही. बघा कसं हंड्रेड पंधरा दिवसामध्येच काय काय होते घटना, सर्व ठीक होत्या. फक्त जिथे जिथं लोक पेरायचे तिथे पेरून ठेवलेत. कसं पेरून ठेवले? पुण्यामध्ये एक टोळी आली, राहुल कुर्ण कुलकर्णी साहेब, असे बरेच मीडिया ह्यांची म्हणलं ना, ह्यांची माइंडसेट आहे ना, हे खूप पुढे गेलेले आहे. एका सम तिथं काही लोक पुण्यात पेरायचे, ते मीडियासमोर लावायचे, मराठा समाजाच्या अमुक पोरांनी आम्हाला रूममधून बाहेर काढलं, हे केलं ते केलं. ह्यांच्या तोंडाकडं ह्यांच्या ह्याकडे बघून हे एम पी एस सी करतील वाटतच नव्हतं. आणि ह्या मुलांचे फोटो जे मीडियाला सांगत होते त्यांचे सर्व फोटो कोणासोबत होते? लक्ष्मण हाकेसोबत. लक्ष्मण हाकेसोबत ह्यांनी आधी प्रेस कॉन्फरन्स घेतली. म्हणजे किती खालच्या पातळीवर जातात राव, एका समाजाला बदनाम करायचं पुन्हा हे हे लोक करतात. म्हणजे जे झालंय ते ह्यांना मान्य तर नाहीच. फक्त संतोष देशमुख प्रकरण ह्यांना हत्या जिरायचीच, फक्त हेच म्हणणं यांचं. भविष्यामध्ये काय बी होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये. आंदोलन एका काय म्हणू आपण त्याला, दावत दावत सारखाच आहे ह्याचं हिस्ट्री. अहो शेतकरी मारले काय, अहो यांनी इंडियन आर्मीच्या जवानांना सगळं सोडलं नाही. जे भारत अरे ते सूर्योदय सांगत होते एका भाषणामध्ये, एका जवानाचं घरावर का काहीतरी यांची जमिनी हडपली वगैरे वगैरे काहीतरी भाषणात ऐकलं. म्हणजे भारतीय जवान, शेतकरी, अहो भारत देशाला वाचवतो कोण? भारतातला शेतकरी आणि भारतातला जवान वाचवतो ना. ह्यांना सगळं ह्या अवलादींनी सोडलं नाही. हम्म किती किती नीच पातळी. आणि तुम्ही आमच्यासारखे लोक, म्हणजे मीडियाचा नाही विशेष, पण दुसरे लोक कसा अधिकार? संतोष देशमुख सारखे लोक ह्यांना मारायला काही टाइम भेटत नाही. हा जिरलं ह्यां ह्यांनी केलेले आतापर्यंत इतकं जिरलं. एकशे नऊ कोणत्या परळीमध्ये सापडले, खूप आनंदी म्हणजे वेदनादायक घटना आहे ही, खरंच वेदनादायक. मग एकशे नऊ सापडत असतील तर विचार करा, परळी हे कझाकिस्तान, ते बलुचिस्तान काय म्हणतात ते, अफगाणिस्तानपेक्षा बेकार अवस्था चालू आहे. मी म्हणतो ना, ह्यांनी पहिल्या काळामध्ये मुघलाला सगळं सपोर्ट केले का काय असं वाटायला लागले मला खरंच. तुम्ही शेतकरी बघत नाही, जवान बघत नाही, तुम्हाला पाहिजे तर स्वतंत्र नेमकं परळीसाठी तुम्हाला पाहिजे का? तुमच्या परळीमध्ये कायदे कानून नाही, काहीच नाही, पोलीस तक्रार घेत नाहीत, वकील काय म्हणतात ते सरकारी वकील घाबरतात, अधिकारी काय काय. अहो त्या परळीमध्ये एवढी घटना मीडिया दाखवते चॅनलवरती जाऊन, राख माफिया कसा होतोय, आणि त्याच्या प चार पाच दिवसानंतर बी एवढं होऊन लाज नसल्यावर एक सरपंच टिप्परला धडक जाऊन मरतो क्षीरसागर नावाचा. हे परळीत कंडिशन चालू आहे. ह्या संतोष देशमुखच्या हत्यापासून तीन हत्या झाल्या आतापर्यंत तिथं. बघा किती वेदनादायक आहे हे परळी शहर. परळीला बदनाम करू नका म्हणता ना पंकजा मुंडे, धनंजय मुंडे. स्वतःच झाकून ठेवायचं, तुम्ही महाराष्ट्रावर बोंबलत फिरता, लाज वाटली पाहिजे तुमच्या दोन नेत्यांना. तुमच्या दोघं तुमचे तुम्ही दोनच असे व्यक्ती, तुमच्यामुळेच हे सगळं बदनाम झाले, लक्षात ठेवा. आपण डायरेक्ट रोखठोक आपलं चॅनल असं आपण डायरेक्ट कुठलाही समाज बघत नाही, जे सत्य ते लोकांना सांगितलं पाहिजे. मंडळी, हे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला म्हणलं ना खूप जड जाऊ शकतो, खूप. मी तुम्हाला आता उदाहरण दिलं होतं ते परळीतून लोक कसे आले, इंटरव्ह्यू द्यायला कसे आले, ह्या रूममधून बाहेर काढलं, त्या रूममधून बाहेर काढलं. तर आमचा एक मीडियाचा बांधव होता, तो तिथं गेला होता ना, तिथं मुलं होते, ते मुलंच नाही म्हणला तिथं तो. ते मुलं होती ना, कुठं त्यांनी इंटरव्ह्यू झाला होता घेतला, तिथं ते मुलंच नव्हते. म्हणजे लोकांना कसं बदनाम, म्हणजे ते बोलतात ना कुठं कुठं ह्यांनी कसे लोक पेरायचे, कसं डोळ्यात पाणी आणायचं. आपण कुठल्याही समाजाला बदनाम करू शकत नाही. जे टोळी, जे गुंडेशाही प्रवृत्ती, राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेत ना, त्यांच्यावरती बोललं पाहिजे. आणि माझा प्रत्येक व्हिडिओ ह्यांच्या सो ह्यांच्या ह्यालाच असतो. खूप मला कमेंट येतात, तुम्ही ह्यांच्या विरोधात चॅनल चालवता, ह्यांच्या विरोधात. अहो तुम्ही कृत्य करू नका ना, कृत्य करू नका. मी स्वतः मी स्वतः ह्या लोकसंग्रह चॅनलचा संपादक म्हणजे चालवतो. मी कितीतरी व्हिडिओ ह्यांच्या समाजाबद्दल चांगले बनवलेत, खूप चांगले बनवलेत. आमच्या घरामध्ये गोपीनाथराव मुंडे यांचा फोटो होता, मी त्यांच्यावरती चांगले व्हिडिओ बनवले. त्यांच्या आमदाराविषयी किती चांगले आमदार आहेत त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवले, त्यांच्या समाजाविषयी खूप चांगले चांगले म्हणून बनवले. आणि जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्याविषयी बनवले, बनवत लागतात ना.
तुम्ही आता ह्या खतपाणी घातलं तर महाराष्ट्रामध्ये नुसते खून होतील आणि लोक मोर्चे काढतील. मग हा मराठा हा वंजारी हा वाद सोडा, महाराष्ट्राच्या हितासाठी एक या. काय नसतं ह्यांचं सरकार आहे हे करून घेतील. एकदा जनता आक्रोश झाली ना सरकारला काहीच करता करता येऊ शकत नाही. सरकार कोणाला वाचू शकत नाही. खूप गंभीर बाब होऊ शकते महाराष्ट्राच्या इतिहासामध्येही. तर मंडळी, सांगण्याचा उद्देश एकच आहे की जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहे, सुट्टी एकाला नाही झाली पाहिजे. जे होणार आहे ते सत्यच होणार आहे. न्यायदेवता आणि कोर्टावर सर्वांचा विश्वास आहे. आणि ह्या ज्या अवलादींना पहिल्यापासून कोर्ट माहीत नव्हतं, ह्यांना कायदे कानून माहीत नव्हते, कारण क परळीमध्ये कायदा धाकत नव्हता आणि तीच लोक आज आंदोलन करतात, कारण त्यांना माहीतच नाही कायदे कानून काय असतात. म्हणून हे आरोपी नावाचं काम करतात. त्यांचं तुम्ही डोक्यातून काढून टाका. सगळा समाज वाईट नसतो. चार दोन लोक सर्व समाजामध्ये असतात, सडके कांदे आपण त्यांना म्हणू शकतो, सर्व समाजामध्ये असतात, त्यांच्यामुळे प्रत्येक समाज बदनाम होतो. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघत असाल, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा की हे चुकीचं आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचंच माना. तर आपण भेटू मन्या सुर्वे आणि अरुण गवळी यांच्याविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. मोका कायद्यामध्ये काय काय लागतं, कसं त्याचं हे त्याचा व्हिडिओ बनवून मी टाकतो, तुम्ही तो अवश्य पहा. धन्यवाद.